त्या वरच्या डागाचं का नाही कापतो दोन पाचून आणि जाया खाली. हा चाट चाट चाट.
तुम्हाला हे गाणं येतंय का?
कोणचं दम का बघू बघू. हा म्हण बघू.
म्हणू का? आला रविवार आला, आला रविवार आला, दोन गुलाल ज्योतिबाला, दोन गुलाल ज्योतिबाला.
काय भजन म्हणाले ते? काय काय म्हणून दाखवा, साधं सरळ गाणं आहे ते.
म्हणून दाखवा की मग.
थांब धावतो इकडे म्हणतो थांब.
म्हणा म्हणा. तू काय म्हणून
हा
दाखवा की म्हणून कसं म्हणताय बघूया, मला हसताय ते. म्हणा म्हणा.
काय रे काय ते थांब की जरा, एवढं मला येते लगेच. कसं आहे माहिती ते सूर सूर यायला पाहिजे. म्हणजे पहिल्या बायकाचा कसा सूर होता गे असं टाळी अशी फिरली पाहिजे आणि मग हे असं फिरायचं असं. हा गाणं सांगतो ते. आणि रविवार नाही तिथे असं आहे. आला इतवार वारे आला गे वारे आला गे वारे आला, दवना गुलाल ज्योतिबाला गे ज्योतिबाला गे ज्योतिबाला, वारे सोमवार वारे आला गे वारे आला गे वारे आला, पान बेलाची शंकराला गे शंकराला गे शंकराला. बास का अजून पुढचा म्हणा पाहिजे.
म्हणा की पुढचं.
काय मंगळवार वार मंगळवार वारे आला गे वारे आला गे वारे आला, दुर्वा काढा गणपतीला गे गणपतीला गे गणपतीला. मग बुधवार कुणा दिलाय तर विठ्ठलाला. विठ्ठलाला कसं माहितीये काय? वार बुधवार वार आला गे वार आला गे वार आला, तुका तुळस इठला लागे इठला लागे इठला आला. झालं मग गुरुवार शुक्रवार शनिवार तीन आहेत त्या पुढे आणि ते आणि पाहिजेत काय?
म्हणा की म्हणून तरी दाखवा, येणार कसं आम्हाला?
काय माहितीये काय येतंय ते. तुझं काय होतंय? वार गुरुवार वार आला गे वार आला गे वार आला. आणि काय आहे ग तिथे? साखर निवद साखरेचा दत्त आला का असं काय तरी. काय वार बेस वार बिस्तुरवार वार आला ग वार आला ग वार आला, खडी साखर दत्ता आला ग दत्ता आला ग दत्ता आला, वार सुकीरवार वार आला ग वार आला ग वार आला, खन नारळ अंबाबाईला ग अंबाबाईला अंबाबाईला. मग कुठला शनिवार? वार शनिवार वार आला ग वार आला ग वार आला, रुई पानाची मारुतीला ग मारुतीला ग मारुतीला. हे असं का नाही प्रत्येक आठवड्यात आठवड्याचं किती सात सात वार आहेत सात. ते प्रत्येक देवाला आपलं तेवढंच ते असं माय म्हणते ना का नाही प्रत्येक देवाला ते त्याच काय म्हणतात त्याला कुठलं काय आवडते का नाही ते त्या देवाला ते वाहिलेलं असतंय. चला रामकृष्ण हरी असं म्हणायचं. एवढंच माहित नाही तुला सगळी.
असू दे असू दे, नाही येत मला.
असं ते काय तुझे म्हणा वाक्य. चल एवढं दोन पाचून काप्यान घरला जायचं.
चला चला.
चल.